नमस्कार. इंदूला कायमस्वरूपी बर्बाद करण्याचा विडा उचलणाऱ्या श्रीकलेचा मुंबईत चांगलाच पर्दाफाश झालेला असतो. आता सविस्तर माहिती अशी आहे की इंदू अधोक्षज गावात शाळा बांधण्यासाठी अजून काही निधी मिळतोय का ते पाहण्यासाठी मुंबईला आलेले असतात. त्यांच्या मागोमाग ही श्रीकलासुद्धा मुंबईत येते, कारण विठूच्या वाडीत इंदूला आपण मारणं किंवा त्रास देणं हे शक्य नाहीये हे आता श्रीकलेच्या लक्षात येताच आता हाती आलेली संधी सोडायचं नाही असं श्रीकलेने ठरवलेलं असतं आणि ती थेट इंदूच्या मागोमाग मुंबईत पोहोचलेली असते कायमस्वरूपी इंदूला संपवण्यासाठी. इंदू ज्या ठिकाणी आता राहत असते, एक दोन दिवसासाठी ती आलेली असते, त्या त्या बाजूलाच श्रीकलेने एक भाड्याने जागा घेतलेली असते. आता त्याच दिवशी इंदूला संपवायचं आणि पुन्हा विठूच्या वाडीत जायचं असं श्रीकलेने ठरवलेलं असतं. पण शेवटी इंदूला संपवण्याच्या नादातच श्रीकलेला तिथल्या काही लोकांनी धरलेलं असतं. अचानकपणे श्रीकला त्या लोकांच्या तावडीत सापडते आणि श्रीकलेला त्या लोकांनी थोबडवताच श्रीकलेने आता वटवट करत सगळी उत्तरं दिलेली असतात की हो, मी हिला मारण्यासाठीच अमुक ठिकाणावरनं इकडे आली आहे. त्यावर लगेचच आता इंदूचा वाचलेला जीव आणि लगेचच अधोक्षजने तिथं असलेल्या लोकांची आभार मानलेले असतात, कारण शेवटी इंदूचा वाचलेला जीव हा अधोक्षासाठी खूपच महत्त्वाचा असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, किती किती खालच्या थराला जाणार आहेस तू? अगं विठूच्या वाडीत तर कमी नाही प्रयत्न केलेस तू आम्हाला त्रास देण्याचा, आणि आता आम्ही मुंबईत काय आलोय लगेच आमच्या मागोमाग आलीस, नशीब आम्हाला मध्यात कुठं गाठलं नाहीस. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, मी सोडणार नाही कोणालाच. त्यावर तिथे जमलेली माणसं म्हणत असतात, तुझ्या अंगातली मस्ती काही कमी होत नाहीये, आता असं वाटतंय तुला चांगलं कुदवून काढावं. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, नका नका असं मारू तिला, त्यापेक्षा आपण कायद्याच्या पावलांवर पाऊल ठेवूया, तिला आता आपण पोलिसातच देऊया. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, नको, मला पोलिसात देण्याची चूक करू नका, नाहीतर तुम्हा सगळ्यांना खूपच भारी पडेल. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच इंदू म्हणत असते, भारी पडेल आम्हाला, गुन्हा तू करणार आणि आम्हाला भारी पडणार. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, हो प्रयत्न करून तर बघा मी काय करते. असं म्हटल्यावर मात्र आता थेट ही जी श्रीकला असते ती एकदम दांडगी उभी असते. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज एक काम कर, फोन दे मला माझा, मी आत्ताच फोन लावते. आणि लगेचच आता इंदूने अशा एका व्यक्तीला फोन लावलेला असतो, तो आज विठूच्या वाडीमधून निघून थेट महाराष्ट्र राज्यामध्ये खूप एक पॉवरफुल व्यक्ती असतो.
आता त्या व्यक्तीला फोन लावताच इंदू म्हणत असते, मला तुमची जरा मदत हवी आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अगं इंद्रायणी, तुला मदत करण्यासाठी मी एनी टाईम तत्पर आहे, तू बोल काय करायचं आहे. त्यावर इंद्रायणीने स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं आणि त्याच दरम्यान आता स्पष्टपणे इंदूने असंही म्हटलेलं असतं की तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा, काळजी करू नका. त्यावर लगेचच आता इंदूला शेवटी अधोक्षज म्हणत असतो, चल आपण इथनं निघालेलंच बरं. अधोक्षज निघण्यासाठी थोडा आणखी वेळ लावत असतो, पण तेवढ्यात हे जे दोघं असतात ते बाहेर पोचलेले असतात आणि अधोक्षजला म्हणत असतात, काळजी करू नका, आता इंदूला काहीच होणार नाहीये, आपण त्या नालायक श्रीकलेची चांगलीच धरपकड करत तिला आता आपण तुरुंगात दिलं आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू आता घाबरायची गरज नाहीये, आपण इथून जाऊया. इंदू म्हणत असते, जोपर्यंत आपलं इथलं काम होत नाही ना अधोक्षज, मला इथनं कुठेही जाऊस वाटणार नाही. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, बरोबर आहे तुझं, मला तुझं म्हणणं पटतंय, पण आपल्यालाही आता आपला विचार करायला हवा, आपल्याला विठूच्या वाडीत लवकरात लवकर जायला पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय इंदूचा आता जो काही प्रसंग थेट टी व्हीवर दाखवण्यात आलेला असतो की इंदूवर हल्ला होता होता वाचला आणि तेच आता शिक्षण मंडळांनी पाहिलेलं असतं आणि शेवटी इंदूला समोरून त्यांनी विठूच्या वाडीत शाळा बांधण्यासाठी चेक बनवून दिलेला असतो. इंदू प्रचंड खुश होते. अधोक्षजही आता इंदूबरोबर विठूच्या वाडीत आलेला असतो. त्याच वेळेला गावातल्या लोकांनी इंदू आणि अधोक्षजचा सत्कार केलेला असतो आणि असंही म्हटलेलं असतं, खरंच या गावातील तुम्ही लोक सगळे हिरो आहात. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, खरं हिरो तर माझी बायको आहे, जिने सगळं काही स्वतःवर ओढून घेतलं पण कधीच स्वतःला काही प्रॉब्लेम केला नाही. अशातच आपण पाहतोय सगळं काही होत असताना शेवटी आता मोठे बाई पुढे येतात. त्या म्हणत असतात, काय ग, प्रत्येक वेळेला तू कशी काय वाचतेस? याचा अर्थ निश्चितच तूच आधी काहीतरी प्लॅन केलं होतंस, तूच बहुतेक श्रीकलेला मुंबईत बोलावलं असशील तिला तिथे पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्हालाही चांगलं माहिती आहे मी कुठल्या थराला जाऊ शकते, तुमच्या इतक्या खालच्या थराला मी कधीच जाऊ शकत नाही. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना सणसणीत असं उत्तर देत इंदूने असं म्हटलेलं असतं, यापुढे माझ्यावर कोणत्याही प्रकारचा आरोप करू नका, हे तुम्हाला मी आधीच सांगते. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, वाह, आवाज वाढलाय तुझा, हल्ली तर तू मला काडीचीही किंमत देत नाही. त्यावर इंदू म्हणत असते, का देऊ मी तुम्हाला किंमत? किंमत देण्यासाठी तुम्ही त्याप्रमाणे वागता का? तुम्हीच त्या श्रीकलेला मला मारण्यासाठी पाठवलंय हे तिने मला स्वतः सांगितलंय. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं हळू बोल, मी असं काही केलेलं नाहीये. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, का हळू बोलू, जे खरं आहे ते खरं आहे, तुम्ही माझ्यावर नेहमी अशा पद्धतीने तुटून पडताना हे मला अजिबात आवडत नाही.
त्यावर आता इंदूला सगळं काही स्पष्टपणे कळाल्यानंतर असंही म्हणण्यात आलेलं असतं, आपल्या नावावर जे काही आहे ते लवकरात लवकर गुंडाळा आणि निघा इथून. इकडे आपण पाहतोय आता अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू एक काम कर, कोणाच्याही नादी न लागता आपण आपल्या परीने जगूया. त्यावर लगेचच आता मोठे बाई म्हणत असतात, मी कुठे नाही म्हणते, मलाही तेच हवंय. आणि अशातच आता अधोक्षजने फायनली आपल्या आईला असं म्हटलेलं असतं, आता आम्ही आमच्या पद्धतीने जगणार आहोत, तू त्यात ढवळाढवळ करू नको. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे काय वेड लागलाय का मला? विठूच्या वाडीत बांधत असलेली शाळा ही मी बांधणार आहे असं जाहीर करा, बस, बाकी काय नको मला. त्यावर इंदू म्हणत असते, वा, म्हणजे आम्ही सगळा महाल तयार करायचा आणि त्या महालात तुम्ही आरामात राहायला यायचं, तिथे सत्ता तुम्ही गाजवायची. त्यावर अधोक्षजला आता मोठ्या बाई म्हणत असतात, बघ तुझ्या बायकोला माझं कौतुकच नाहीये, आपल्या सासूचं नाव होईल, चार लोक तिला ओळखतील, हे तिला अजिबात नकोय. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई खरं तर यासाठी इंदूने किती धडपड घेतली आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मी तिच्या विरोधात जाऊ शकत नाही. त्यावर लगेचच आता अधोक्षजला शेवटी त्याची आई म्हणत असते, तू विरोधात जा असं म्हणतच नाहीये, पण तू हल्ली माझ्यावर लक्षसुद्धा देत नाहीयेस. असं म्हणताच आता इंदूने अधोक्षजला म्हटलेलं असतं, काही कर पण यापुढे मोठ्या बाईंना अंतर देऊ नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.